स्तोत्रसंहिता अध्याय एकावन्न. देवा, माझ्यावर दया कर. तुझ्या अतिशय प्रेमळ दयाळूपणाने आणि तुझ्या कृपेने माझी पापे पुसून टाक. देव, माझे अपराधीपण खडवून घालवून टाक. माझी पापे धुवून टाक. मला पुन्हा स्वच्छ कर. मी पाप केले हे मला माहीत आहे. ती पापे मला नेहमी दिसतात. तू ज्या गोष्टी चुकीच्या आहेत असे सांगतोस त्या मी केल्या. देवा, मी तुझ्या विरुद्ध पाप केले. मी त्या पापांची कबुली देतो, म्हणजे लोकांना कळेल की मी चुकलो आणि तू बरोबर होतास. तुझे निर्णय योग्य आहे. मी पापातच जन्मलो आणि पापातच माझ्या आईने माझा गर्भधारण केला. देवा, मी खरोखरच प्रामाणिक व्हावे असे वाटत असेल तर शहाणपण माझ्या आत खोलवर ठेव. मला शुद्ध करण्यासाठी तू एजोब वनस्पती वापर आणि विधी कर. मला आंघोळ घाल, म्हणजे मी बर्फापेक्षा शुभ होईल. मला सुखी कर, पुन्हा आनंदित कसे व्हायचे ते मला सांग. तुझी हाडे चिरडून टाकलीस ती पुन्हा आनंदित होऊ दे. माझ्या पापांकडे बघू नकोस, ती पुसून टाक. देव, माझ्या पवित्र हृदय निर्माण कर. माझा आत्मा पुन्हा बलशाली कर. मला दूर लोटू नकोस आणि तुझा पवित्र आत्मा माझ्यातून काढून घेऊ नकोस. मी तुझ्या मदतीसाठी आनंदी होतो. मला पुन्हा तुझा आनंद दे. माझा आत्मा सबळ कर आणि तुझ्या आज्ञा पाळणारा कर. पापी लोकांनी कसे राहावे अशी तुझी इच्छा आहे, त्याप्रमाणे मी त्याचा शिकवीन आणि ते तुझ्याकडे परत येतील. देवा, मला खुनी समजू नकोस. देवा, तूच माझा त्राता आहे. तू किती चांगला आहेस ते सांगणारे गाणे मला गाऊ दे. प्रभू, मी माझे तोंड उघडीन आणि तुझे गुणगान करेन. तुला बळी नको आहेत, तुला नको असणारे बळी मी देणार नाही. देवाला हवी असलेला बळी म्हणजे विदीर्ण झालेला आत्मा होय. देवा, तू चिरले गेलेले आणि विदीर्ण झालेल्या हृदयांकडे पाठ फिरवणारा नाहीस. देवा, तू सियोनाशी चांगला आणि दयाळू राहा. येरुशलेमच्या भिंती बांध. नंतर तू चांगले बळी उपभोग शकशील आणि होमार्पण बी तू उपभोगशील आणि लोक पुन्हा तुझ्या वेदीवर बैलांचा बळी देतील. आमेन.